लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव सिंधूला विचारतो की आज आपली ॲनिव्हर्सरी आहे ही गोष्ट तुझ्या लक्षात होती का? आणि त्यावर सिंधू हो म्हणते. त्यामुळे राणी खूप चिडते. ती सिंधूला विचारते, मग तू हा केक मुद्दाम ऑर्डर केला का? आणि याच गोष्टीवरून ती सिंधूसोबत वाद घालायला सुरुवात करते. सिंधू तिला सांगत असते की मधुताई, मी हा केक ऑर्डर केलेला नाही आहे, पण राणी काही ऐकूनच घेत नाही आणि त्यामुळे तिथे असणारे एक शिक्षक मुलांना बाजूला घेऊन जातात. तर शिक्षिका राघवला विचारत असतात की मिस्टर रत्नपारखी यांच्यापैकी तुमची बायको नक्की कोण आहे? आणि त्यावेळी राणी त्यांच्यावर ओरडून म्हणते की आम्ही इथे आमच्या पर्सनल गोष्टी डिस्कस करत आहोत ना, मध्ये पडायचा तुम्हाला काय हक्क आहे? आणि त्यावर त्या बाईसुद्धा म्हणतात की ही पर्सनल गोष्टी डिस्कस करण्याची जागा नाही, एवढंसुद्धा तुम्हाला कळत नाही आहे का? आणि त्यामुळे राणी गप्प बसते. आणि मग राघव राणीला सांगतो की राणी, तू शांत हो, हा केक सिंधूने ऑर्डर केलेला नाही आहे, तो केक मी ऑर्डर केला आहे आणि मी नेहमीच्या केकवाल्याला कॉल करून केकची ऑर्डर दिली होती. कदाचित त्याने आधीचे रेकॉर्ड्स चेक करून ॲनिव्हर्सरीसाठी केक पाठवला असेल. मात्र राणी या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. तर राघव तिला म्हणतो की राणी, तुला कितीही खोटं वाटत असलं ना तरी असंच घडलं असणार आहे आणि जर तुझा माझ्यावर विश्वास नसेल तर तू स्वतः त्या केक शॉपमध्ये कॉल कर. मात्र राणी खूपच चिडलेली असते आणि ती रागाच्या भरात तो केकच खराब करते आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव तिच्यावर खूप चिडतो. तो म्हणतो की हा एका लहान मुलीचा केक आहे, एवढीसुद्धा तुला जाणीव नाही आहे का? मात्र राणी काहीच बोलत नाही. ती रागातच राघव सिंधूकडे बघत असते. तर सिंधू राघवला शांत करत म्हणते की काळजी करू नका, मी हा केक दुरुस्त करते. आणि मग त्यानंतर ती त्यावर लिहिलेलं हॅपी ॲनिव्हर्सरी हे नाव काढून टाकते आणि त्या जागी जेम्सच्या गोळ्यांनी सावी हे नाव लिहिते. आणि त्यानंतर मग सावी आणि इतर मुलं त्या ठिकाणी येतात. केकवर आपलं नाव बघून सावीला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर ती सगळ्यांना म्हणते की हा माझा फॅमिलीसोबतचा पहिला वाढदिवस आहे. आणि मग ती राघवलासुद्धा तिच्यासोबत केक कट करायला सांगते. सिंधूसुद्धा राघवला आग्रह करते, त्यामुळे राघव पुढे येतो आणि त्यानंतर सावी सिंधूलासुद्धा पुढे बोलावते. आणि मग सावी, राघव, सिंधू आणि विनू हे चौघेजण मिळून केक कट करतात. त्यामुळे राणीला अजूनच राग येतो आणि मग त्यानंतर केक कट झाल्यावर सावी सगळ्यांना केक भरवते. सिंधू तिला मधुला देखील केक भरव असं सांगते, त्यामुळे मग सावी तिलासुद्धा केक भरवते.
आणि मग त्यानंतर सावी राणीकडेच मोबाईल देत म्हणते की मधू काकू प्लीज आमच्या चौघांचा एक फोटो काढा. आणि त्यामुळे मधू नाईलाजाने राघव, सिंधू, विनू आणि सावीचा फोटो काढते. त्यानंतर मात्र सावी अचानक रडायला सुरुवात करते. त्यामुळे राघव तिला काय झालं ते विचारतो. त्यावर सावी सांगते की माझ्या प्रत्येक वाढदिवसाला बाबा गिफ्ट पाठवायचे, मी केक कट केला की आई मला ते गिफ्ट द्यायची. आणि ते ऐकून राघव सिंधूकडे बघतच राहतो. सिंधूचे डोळेसुद्धा नकळतपणे भरून आलेले असतात. आणि मग त्यानंतर राघव सावीला म्हणतो की प्रत्येक वाढदिवसाला बाबा तुला गिफ्ट पाठवायचे ना, पण आता तर बाबाच तुझ्यासोबत आहे, मग गिफ्टची काय गरज. आणि त्यावर सावी म्हणते हो ना बाबा, म्हणूनच मला रडू येत आहे. आणि ते ऐकून राघवला मात्र हसू येतं. आणि मग तो सावीला सांगतो की यापुढे तुझा प्रत्येक बड्डे आपण असाच किंवा तुला हवा तसा सेलिब्रेट करूयात, आता रडायचं नाही. आणि त्यावर सावीसुद्धा डोळे पुसत हो म्हणते. आणि मग त्यानंतर राघव सिंधूला सांगतो की तू मला सावीबद्दल काही सांगितलं नाही, पण सावीच्या आयुष्यात माझं अस्तित्व मात्र निर्माण केलं, तिच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम निर्माण केलं आणि यासाठी मला खरंच तुझा खूप अभिमान वाटत आहे. आणि ते ऐकून सिंधू ही खुश होते. राणी मात्र तोंड पाडूनच उभी असते. आणि मग त्यानंतर तिला घरून फोन येतो, त्यामुळे ती बाजूला जाते. राजश्री तिला विचारत असते की पोहोचलात का गं तुम्ही? त्यावर राणी रागातच सांगते हो, कधीच पोहोचलोय. राजश्री तिला विचारते मग तुम्ही सगळेजण मजा करत असाल ना? आणि त्यावर राणी रागातच म्हणते हो, आज तुमच्या नातीचा वाढदिवस आणि तुमच्या मुलाच्या पहिल्या लग्नाची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे आणि इथे त्याचंच सेलिब्रेशन सुरू आहे. आणि ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. राजश्री राणीला म्हणते की अगं हे काय बोलतेस तू? त्यावर राणी म्हणते की जे खरं आहे तेच बोलते. आणि मग ती रागातच फोन कट करते. तर रुक्मिणी राजश्रीला म्हणत असते की बघ, हा राघव त्या सिंधूच्या इतक्या प्रेमात बुडाला आहे की तो तिथे जाऊन त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. मात्र राजश्रीचा या गोष्टीवर विश्वास बसत नाही. ती म्हणते की वहिनी नक्कीच काहीतरी गडबड आहे. राघव आणि सिंधू घरी आले की मी त्यांच्यासोबत बोलेल, मला खात्री आहे की ते असं कधीच वागणार नाही. मात्र रुक्मिणी खूप चिडलेली असते. तर दुसरीकडे पिकनिकच्या ठिकाणी शिक्षक मुलांना आणि पालकांना सांगतात की आता आपण एक गेम खेळणार आहोत. प्रत्येक जोडीने एक फुगा त्यांच्या डोक्याने पकडून ठेवायचा आणि फायनल लाईन क्रॉस करायची. आणि मग त्यानंतर एक एक जोडी पुढे येते. राघव आणि मधूसुद्धा या गेममध्ये पार्टिसिपेट करतात. मात्र ते दोघेजण फिनिश लाईनपर्यंत पोहोचणार त्याआधीच त्यांचा फुगा खाली पडतो. त्यामुळे ते दोघेजण जिंकू शकत नाही. त्यामुळे विनू आणि सावीला वाईट वाटते.
आणि मग त्यानंतर सावी सिंधूकडे हट्ट करते की आई तू सुद्धा पार्टिसिपेट कर ना गं. मात्र सिंधू नकार देते, पण सावी काही ऐकत नाही. ती राघव आणि सिंधूकडे खूप हट्ट करते आणि त्यानंतर ती स्वतःच तिच्या शिक्षकांना जाऊन सांगते की माझे आई बाबा पार्टिसिपेट करणार आहेत आणि मग त्यामुळे नाईलाजाने राघव आणि सिंधूला या गेममध्ये पार्टिसिपेट करावे लागते. त्यामुळे राणीला राग येतो. आणि मग त्यानंतर पुन्हा दुसरा राऊंड सुरू होतो. राघव आणि सिंधू डोक्याने फुगा पकडून चालत असतात आणि ते दोघेही लवकरच फिनिश लाईन क्रॉस करतात आणि हा राऊंड जिंकतात. त्यामुळे सावी आणि विनूला खूप आनंद होतो. तर राघव आणि सिंधूसुद्धा आनंदाच्या भरामध्ये एकमेकांना मिठी मारतात आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि मग सावी विनूसुद्धा पळतच त्यांच्या जवळ जातात. ते चौघेही एकमेकांना मिठी मारून खूप आनंदामध्ये असतात, सेलिब्रेशन करत असतात आणि ते बघून राणी मात्र खूपच चिडते. ती रागातच त्या चौघांकडे बघत असते आणि त्याचवेळी राघवचं लक्ष तिच्याकडे जातं. तर राणी रागातच तेथून निघून जाते. राघवसुद्धा पळत तिच्या पाठीमागे जातो. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी खूप चिडलेली असते. ती म्हणते की जेव्हा आपण दोघांनी पार्टिसिपेट केलं होतं तेव्हा तू हा गेम जिंकण्यासाठी काहीच प्रयत्न केले नाही, मात्र जेव्हा तू सिंधूसोबत पार्टिसिपेट केलं तेव्हा मात्र तू तिला जिंकवलंस. आणि त्यावर राघव म्हणतो की राणी असं काही नाही आहे. मात्र राणी काही ऐकून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते की तुझं आणि सिंधूचं एकमेकांवर अजूनही प्रेम आहे, त्यामुळे तू तिच्यासाठी काही करायचं म्हटलं की मनापासून करतो आणि माझ्यासाठी काही करायचं असलं की ते फक्त कर्तव्य म्हणून करतो. आणि त्यावर राघव तिला समजावतो की मधू खरंच असं काही नाही आहे, सिंधू आणि मी फक्त सावीचे आई बाबा आहोत आणि मी तुला जे वचन दिलंय ते मी कधीच विसरणार नाही, एवढा विश्वास ठेव. आणि ते ऐकून राणी रडतच राघवला मिठी मारते. मात्र त्या दोघांना एकत्र पाहून आता सिंधूला वाईट वाटते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत बसचा अपघात होतो, बस एका दरीमध्ये कोसळणार असते, मात्र राघव सर्वांचा जीव वाचवतो, सगळ्यांना बसमधून सुखरूपपणे बाहेर काढतो. मात्र राणी बसमध्येच असते आणि राघवने आपल्या आधी सिंधूला बाहेर काढलं म्हणून ती खूप चिडते आणि राघवने तिला सांगूनही ती बसमधून बाहेर येत नाही आणि त्यानंतर बस दरीत कोसळते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.